सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी नगरसेविका हर्षदा समाधान गायकर यांच्या पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये सत्तेत असताना माजी मुख्यमंत्री तथा shivsena मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी प्रभागातील विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला होता आणि याच निधीच्या माध्यमातून अत्याधुनिक अभ्यासिका उभारण्यात आली. याच अभ्यासिकेचा उद्घाटन सोहळा shivsena युवा सेनेचे कार्याध्यक्ष सर्वेश सरनाईक यांच्या हस्ते आज संपन्न झालेला आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये आज दुपारी shivsena युवती सेना शाखेचं उद्घाटनही झालेलं आहे. पूर्वेश सरनाईक यांचा सन्मान यावेळी युवती सेनेच्या वतीनं करण्यात आला. दरम्यान युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. तसेच सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेविका हर्षदा गायकर त्याचबरोबर युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खरं तर तुम्ही बघताय की गेल्या दहा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर युवा विजय महाराष्ट्र दौरा हा सुरू असताना दहा तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत हा आमचा संपूर्ण दौरा माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने आणि पूर्वेशदादा सरनाईक यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रभर पार पडतोय. आणि त्याच अंगुश अनुषंगाने आज आमचा हा आजचा तिसरा दिवस आणि आज नाशिक शहरामध्ये संपूर्ण ठिकाणी पूर्वेशदादांच्या उपस्थितीत अनेक कार्यक्रम पार पडलेत. आणि आज माझ्या प्रभागातील हे सावित्रीबाई अभ्यासिका या याचं नूतनीकरण आपण केलं आहे. अभ्यासिका ही गेल्या अनेक वर्षापासून आपण मुलांच्यासाठी देत होतो, परंतु त्याचे प्रचंड दुरावस्था झाली होती आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी यांनी देऊ केलेल्या निधीतून ती मी आज पूर्ण व्यवस्थित आज लोक मुलांच्यासाठी उपलब्ध केली आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा इथे पार पडला आहे. या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी पूर्वेशदादा आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष हे स्वतः इथे उपस्थित असल्याने निश्चितच आमचा उत्साह आणखी द्विगुणित झालाच आहे. आणि हे सगळं करत असताना मला ह्या माध्यमातून एकच सांगायचं वाटते की हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी आम्हाला सांगितलं होतं की हिंदुत्वाच्या पताका हाती घेतल्यावर त्या खाली ठेवायच्या नसतात आणि त्याच अनुषंगातनं आमचे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब हे मार्गक्रमण करताय आणि निश्चित त्याच अनुषंगातनं आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगातनं आमच्या ह्या ब्रीदवाक्यातनं आम्ही कामकाज करतोय आणि निश्चित आमच्या सगळ्या वरिष्ठांची देखील आम्हाला तितकीच मदत आणि तितकीच साथ मिळते. त्यामुळे मला खात्री आहे येणाऱ्या तुम्ही बघता येणाऱ्या सहा महिन्यामध्ये हा युवासेनेचा झंझावात हा इतक्या दुपटीनं वाढणार आहे की शिवसेनेची जी फादर बॉडी आहे ती त्यांच्या खांद्याला खांदा लावून युवासेना असेल, युवती सेना असेल, आम्ही तितक्याच ताकदीने त्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमचा हातभार लागेल अशी मी एक नाशिक जिल्हा प्रमुख म्हणून त्यांना ग्वाही देऊ इच्छिते.
या नाशिक शहरामध्ये प्रभाग क्रमांक सव्वीसच्या कार्यसम्राट नगरसेविका आणि तसेच आमच्या युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य हर्षदाताई गायकर यांच्या वतीनं एक अत्याधुनिक अशी अभ्यासिका या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक आगळा वेगळा या ठिकाणी इमारतीचं आज उद्घाटन त्यांनी माझ्या हस्ते केलं. खरं तर युवा सेनेचे नगरसेवक कसे असले पाहिजे ह्याचं ज्वलंत उदाहरण आता हर्षदाताईंच्या माध्यमातून त्यांनी आज दाखवलेलं आहे की अनेक युवकांना प्रेरणा मिळेल अशी एक अभ्यासिका आज या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे. आणि नक्कीच अतिशय चांगलं काम हे फक्त आत्ताच नाही तर गेले आता तुमच्या इथे निवडणुकांना बराच वेळ झाला आहे, बरोबर आहे, पण त्यापूर्वी जेव्हा त्यांचा नगरसेवकांचा जो पाच वर्षाची त्यांची टर्म होती त्यावेळेस सुद्धा अतिशय चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील अशाच जेव्हा केव्हा निवडणुका होतील, पण निवडणुका जरी नसल्या तरी त्यांच्या माध्यमातून जे काम ह्या प्रभागासाठी चाललेलं आहे मी त्यांना खूप खूप त्यासाठी शुभेच्छा देतो.
आतापर्यंत शेकडो.
नक्कीच आज त्यांनी या ठिकाणी जे केलेलं आहे एक वेगळी पद्धतीची इमारत या ठिकाणी त्यांनी उभार उभारणी दिली आहे.
त्याच्यावरती पण असणार दादा, ते एका वर्षात आपण पूर्ण.
आता प्लस वन आणि त्यांना माहिती आहे नगर विकास खातं कुठे आहे, म्हणून ते बरोबर सगळं त्यांनी पुढचंही प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. त्यासाठी सुद्धा मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
दरम्यान या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अभिषेक चौधरी, सिद्धू अभंगे, मयूर मोरे, प्रज्ञा बनसोडे, हर्षदा गायकर, योगेश पाटील, योगेश बेलदार, रुपेश पालकर, दिगंबर नाडे, युवराज मोरे, ललित डगळे, अनिल राऊत, श्रावण खैना, शशिकांत टिळे, माधवराव टिळे, मोहन कटके, उमेश कर्नावट, ओंकार राऊत, वामन सोनार, प्रज्वल सोनवणे, सुरेखा घुगे, रुपाली येवले, रुपाली पाटील, अशोक होळकर, राहुल पाठक, मयूर तुरकने, अक्षय मांडवरे, नवनाथ गायकर, पंढरीनाथ लोहकरे, रवींद्र झिटे, राजेंद्र शेवाळे आदी परिसरातील नागरिक आणि महिलांची मोठी उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.